मार्गशीर्ष महिन्यात केलं तर घरात लक्ष्मी नक्कीच येते. सुख समृद्धी, पैसा सगळं काही घरात येतं. मार्गशीर्षच्या कोणत्याही शुभ दिवशी जसं पौर्णिमा, चतुर्थी, महिलांनी किंवा पुरुषांनी लक्ष्मीची मूर्ती तामणात घेऊन किंवा ताटात घेऊन कुंकू अर्चन करायचं आहे. तर कुंकुम अर्चन कसं करतात? अंगठ्याने किंवा अनामिकेच्या बोटाने कुंकू घ्यायचा, देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत म्हणायचं ओम शनी महालक्ष्मी नमः. असं तुम्हाला 108 वेळा करायचं आहे. ओम शनी महालक्ष्मी नमः. तिला कुंकू व्हायचं चरणापासून मस्तकापर्यंत. हे झाल्यानंतर आपली एक देवीला इच्छा सांगायची, आरती करायची, गोड नैवेद्य दाखवायचं. दिवसभर ते तिथंच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी तो कुंकू एका डबीत भरायचं आणि देवीला त्याच्या जागी ठेवायचं. देवीला देवीच्या स्नानी मंदिरात ठेवायचं. ते कुंकू महिलांनी रोज सकाळी कपाळी लावायचं. हे झालं मार्गशीर्ष कुंकुमार्चन. ज्या घरात मार्गशीर्ष कुंकुमार्चन होतं त्या घरात लक्ष्मी नक्कीच प्रवेश करते. लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने सगळं चांगलं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा.